नमस्कार, आज आपण श्रीहरी विष्णूंचा वराह अवतार याची कथा ऐकणार आहोत. भगवान विष्णूंच्या वैकुंठ धामामध्ये जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल होते. ते भगवान विष्णूंची मनोभावे सेवा करत असत. एकदा सनकादी ऋषीमुनी वैकुंठ धाम येथे लक्ष्मी आणि विष्णूला भेटण्यासाठी गेले असता जय आणि विजय यांनी त्यांच्याशी नीट वर्तन केले नाही व त्यांना आत प्रवेशही दिला नाही. त्यामुळे ते मुनीश्वर संतप्त झाले आणि त्यांनी त्या दोघांना पृथ्वीवर जाऊन असुर होण्याचा शाप दिला. शापानुसार जय आणि विजय यांचा पृथ्वी लोकात जन्म झाला आणि ते हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष असे असुर बनले. कठोर तपश्चर्या करून दोन्ही भावांनी ब्रह्मदेवांकडून वेगळे वेगळे वरदान मिळवले. शक्तिशाली असलेल्या या हिरण्यक्षने पृथ्वीवासियांना त्रास द्यायला सुरुवात केली. तो लोकांना यज्ञविधी करण्यात अडथळे आणत. हिरण्यक्षच्या या अत्याचारामुळे लोकांमध्ये आक्रोश निर्माण झाला होता. एके दिवशी तर दैत्य हिरण्याक्षने पृथ्वी नेऊन समुद्रात लपवली. तेव्हा सर्व देवांनी मिळून ब्रह्माजींना हिरण्याक्षपासून मुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना केली. भगवान विष्णूंचे ध्यान करत असताना ब्रह्माजींनी त्यांच्या नाकातून वराह नारायण यांना जन्म दिला. भगवान विष्णूंचे हे रूप पाहून सर्व देवता आणि ऋषीमुनींनी त्यांची स्तुती केली. भगवान वराहाने पृथ्वीचा शोध घेण्यास प्रारंभ केला. आपल्या नाकाच्या सहाय्याने त्यांना पृथ्वीचा पत्ता लागला आणि समुद्राच्या आत जाऊन आपल्या सुळ्यांवर म्हणजेच दातांवर ठेवून ते पृथ्वीला बाहेर घेऊन आले. जेव्हा हिरण्याक्ष दैत्याने हे पाहिले तेव्हा त्याने भगवान विष्णूंच्या वराह रूपाला युद्धासाठी आव्हान दिले. दोघांमध्ये भीषण युद्ध झाले. शेवटी भगवान वराह यांनी हिरण्याक्ष दैत्याचा वध केला. भगवान वराह यांची देशात मोजकीच मंदिरे आहेत. त्यापैकी मथुरेत एक प्राचीन मंदिर आहे. वराह जयंतीच्या दिवशी या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. तिरुमला येथे आणखी एक मंदिर आहे. त्याचे नाव भूवराह स्वामी मंदिर आहे.